पवारांवरती जो 25,000 कोटीचा शिखर बँकेचा जो घोटाळ्याचं प्रकरण आहे, त्यात EOWने आता क्लोजर रिपोर्ट सादर केला आहे. 2022ला EOWने तो 2020ला त्याचा क्लोजर रिपोर्ट सादर केला होता आणि त्यानंतर आता पुन्हा
बघा, याच्यावरती खरं म्हणजे हा प्रश्न देवेंद्र फडणवीस यांना विचारायला पाहिजे. ते या राज्याचे गृहमंत्री आहेत. देवेंद्र फडणवीस या 25 काय 70,000 घोटाळा कोटीचा, 70,000 कोटीचा सिंचन घोटाळा, 25,000 कोटीचा शिखर बँक घोटाळा, बरोबर ना?
25,000 कोटी.
ह्याच्यावर देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर द्यायला पाहिजे. देवेंद्र फडणवीस यांची जीभ अडखळत असेल यावर उत्तर देण्यासाठी, तर हा प्रश्न तुम्ही JP Nadda यांना विचारला पाहिजे. JP Nadda यांना या प्रश्नाचं उत्तर येत नसेल तर हा प्रश्न तुम्ही देशाचे गृहमंत्री अमित शहा यांना विचारायला पाहिजे. आणि अमित शहा सुद्धा उत्तर देऊ शकले नाही तर तुम्ही हा प्रश्नाचं उत्तर तुम्ही नरेंद्र मोदी, ज्याने भ्रष्टाचार सहन करणार नाही, भ्रष्टाचारांच्या मांडीला मांडी लावून बसणार नाही, भ्रष्टाचार खतम करो ही मोदी गॅरंटी असं ज्या वल्गना करत होते त्या मोदीजींना विचारलं पाहिजे. या लोकांवर तुम्ही भ्रष्टाचाराचे आरोप केलेत. देवेंद्र फडणवीस अजित पवारांना चक्की पिसिंग, चक्की पिसिंग, चक्की पिसिंग, हा चक्की पिसाला पाठवणार होतात ना नवाब मलिक यांच्या बाजूला. आज हे दोन्ही लोक तुमच्या बरोबर आहेत. विचारा देवेंद्र फडणवीस यांना, याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे? लोकांशी तुम्ही खोटं बोलताय, या राज्याशी खोटं बोलताय, या देशाशी खोटं बोलताय. हा बघूया.
Sir,
Election commission की
sir, penguin model भी,
जागा वाटप रत्नागिरी
एडवाइजरी आई है sir.
पेंगुइन जो मॉडल है वो भी गुजरात जा रहा है, जिसको कि शिवसेना को ट्रोल
आणि रायगड या
हाँ,
किया। पेंगुइन जो मॉडल है वो भी अभी गुजरात जा रहा है, गुजरात जा रहा है, जिसको लेकर शिवसेना को ट्रोल किया जाता था।
तो ये महाराष्ट्र को ही फॉलो करेंगे ना. देश में महाराष्ट्र का ऐसा राज्य है जिसे पूरा देश फॉलो करता है. गुजरात को तो महाराष्ट्र को फॉलो करना ही पड़ेगा.
Sir,
Sir,
Modi Shah यानी गुजरात नहीं है.
sir MVA.
ऐसे मोदी शाह गुजरात में आए और चले गए देश में. गुजरात और महाराष्ट्र एक रिश्ता हमेशा रहा है. हम एक दूसरे के हाथ में हाथ डालकर विकास किया है. जब से मोदी शाह आए हैं तब से ये दरार पैदा करने की कोशिश हुई.
sir, election commission,
sir, Raigad आणि Ratnagiri या जागेवर महायुतीमध्ये सध्या वाद सुरू आहे.
मला माहीत नाही महायुती,
त्यावरती रामदास कदम असे म्हणाले की
मला माहीत नाही कोण रामदास कदम, त्यांचं ते बघतील, त्यांचं ते बघतील ना, आम्ही आमच्याविषयी बोलू.
sir, election commission की एडवाइजरी आई है कि लोकसभा चुनाव से पहले धर्म है, कास्ट है या रिलीजियस प्लेस है, उनको यूज नहीं कर सकते हैं स्टार कैंपेनिंग और पार्टियों को कहा है इलेक्शन कमीशन ने एडवाइजरी भेजी।
इलेक्शन कमीशन पे मेरा विश्वास नहीं है. जिस तरह से इलेक्शन कमीशन का काम चल रहा है, वो इलेक्शन कमीशन नहीं है, वो मोदी शाह कमीशन बन गया है. हम सब लोग नियमों का पालन करेंगे और ये बीजेपी के दो चार लोग नियमों की धज्जियां उड़ाएंगे. ये कर्नाटक के इलेक्शन में हुआ है, आपने देखा होगा. बजरंग बली का नारा किसने दिया था? बजरंग बली के नाम पर वोट किसने मांगे थे? अयोध्या, अब यूपी में राम के नाम पर वोट कौन मांगेंगे? पुलवामा के नाम पर वोट किसने मांगे थे? उस वक्त इलेक्शन कमीशन क्या आंख पर पट्टी बांधकर बैठे थे? आ? अब बीजेपी हारने जा रही है, मोदी जी हारने जा रहे हैं, इसीलिए सब उनको ये सूझ रहा है.
भाजप कमळावरती, शिंदेची शिवसेना धनुष्यबाणावरती आणि अजित पवारांची राष्ट्रवादी घड्याळावरती ह्या चिन्हावरती इलेक्शन लढणार आहे, असं टीव्ही लोकसभा संग्राममध्ये काल
माझ्या माहितीप्रमाणे हे दोन्ही पक्ष कमळावरच लढतील, बरं का?